केले तरी त्यावरती होते, पण हे लिमिटच्या वरती गेलं का ते ट्रान्झॅक्शन फेल जात आहे.
हां. हां, फेल जाते लिमिटच्या वरती.
हो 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 हो.
सकाळच्या लवकर
त्याकरता ते अकाउंट नंबर आणि IFSC code आणि UTR number दिलेला आहे, ब्रँच नंबर वगैरे.
हां.
तर त्याच्यावरती होत आहे सर.
चालेल चालेल.
ट्रान्झॅक्शन कंटिन्यू चालूच आहे. फक्त आता ह्या प्रॉब्लेम करता बऱ्याचशा लोकांचे फोन येऊन गेले.
होय ना, होय होय.
आता होते कसं, कोणी QR कोडवरती प्रयत्न करत असेल, कोणी गुगल पेवरती करत असेल, पण त्याची लिमिट संपली आहे.
येस येस येस. हां.
पर डे 30च ट्रान्झॅक्शनचं लिमिट आहे तिथे,
होय होय होय.
आणि ते का 30 व्हायला काही वेळ लागत नाही, लोक लगेच होऊन जाते.
होय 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 सर.
त्याच्यामुळे मग दिवसभर लोक मग ते प्रॉब्लेममध्ये राहिल्यामुळे मग त्यांचे फोन येते.
Yes yes yes.
हो हो
आहेत सर, बऱ्यापैकी आपल्याला होप्स आहेत आता एकंदरीत.
हो सर, हो हो, 101% होप्स आहे Sir.
हां, नक्की. Yes yes.
आपण चुकीच्या पद्धतीने डिमांड केलेलीच नाही आहे. जे रूल रेग्युलेशनमध्ये बसते ते आपण मागतोय.
हो. बरोबर बरोबर.
काय आपण म्हणजे रूल रेग्युलेशनची मोडतोड करून आम्हाला द्या बा असं म्हणण्याकरता आपण कोर्टात गेलेलो नाही आहोत.
होय होय होय.
आणि शासनानं जे केले आहे तो खरंच आपल्यावरती अन्याय आहे, हे आपण कोर्टाला प्रूव्ह करून देऊ शकतो.
Yes yes yes.
उलट रूल रेग्युलेशनचं उल्लंघन करून आपल्याला अफेक्टेड केलं आहे, हे सुद्धा आपण कोर्टाच्या निदर्शन आणून दिलेलं आहे यापूर्वी सुद्धा.
होय होय होय.
काय त्याच्यामुळे काही अडचणीचं कारण नाही सर. हे कोर्ट कधी रूल रेग्युलेशनच्या अधीनस्थ राहूनच निर्णय दिले जाते कोर्टामार्फत, त्याचं उल्लंघन करून दिलं जात नाही.
हं. होय होय. बरोबर.
काय त्याच्यामुळे निगेटिव्ह बाबीच्या डोक्यात येत नाही.
येस. तर पण आता नेक्स्ट टाइम कधी, तारीख कधी आपली सुरू होणार?
सर 18 तारीख सप्टेंबर लागायला पाहिजे. मी कालच तिकीट घेतलोय.
हां.
मी म्हणजे 18ला जर मॅटर जर लागलं तर 17 तारखेला माझी कॉन्फरन्स राहील
Yes yes.
आणि 16ला निघेल इथून मी. परंतु आता अजून लिस्टिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे कन्फर्म सांगता येत नाही. फक्त ऑर्डरवर जे मेन्शन झालं आहे 4 वीक्स, त्याच्यानुसार 17 सप्टेंबरला 4 आठवडे पूर्ण होतात आणि बुधवारला फायनल आर्ग्युमेंटचे मॅटर लागतात, बुधवार आणि गुरुवार.
हं. होय होय होय.
ते रिझर्व्ह आहे 2 दिवस ते फायनल ऑर्डर करता.
Yes yes.
त्याच्यामुळे 18 तारखेला लागेल बुवा असा माझा 90% तरी अंदाज आहे.
ठीक आहे ठीक आहे.
हो, आता काय होते सर.
तर काउन्सिलरचं काय मत आहे म्हणजे आपल्या याच्याबद्दल एकंदरीत?
पॉझिटिव्ह आहे सर.
होय ना, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहेत ना ते अगदी?
हो हो, आता ते एक मेथड आहे, त्यातून आपल्याला जायचं आहे.
होय होय होय.
आणि आता तर आपण ऑगस्ट एंडिंगच्या आताच आपण कोर्टाच्या बाहेर असतो, पण आता आपल्या चुका आपल्यासाठी अडचण निर्माण करणाऱ्या ठरल्या,
होय होय होय.
त्याच्यामुळे थोडं डिले झालं. नाही तसंच आपण 2021 मध्ये कोर्टाच्या बाहेर असतो.
Yes yes yes.
काय ठीक आहे सर.
ओके, भेटू सर निवांत नक्की.